आलात तुम्ही? बसा, पाणी घेऊन येते तुमच्यासाठी. तुमच्यासाठी काय स्पेशल भाजी बनवू का?
बनव ना वांग्याची.
पगार आणला का?
नाही ना.
का?
ते महागलदीने 2 दिवसाची सुट्टी मारली होती ना, त्यामुळं झाली नाही.
एवढंच ऐकायचं बाकी होतं. 2 महिन्याचं भाडं राहिलं, दुधावाल्याचे पैसे द्यायचे राहिले, किराणा संपला, मी कुठून पैसे आणू? उद्यापासून फोन यायला चालू होते, मोबाईल घेऊन जा उद्यापासून सोबत. अरे, तुम्ही तर पैसे आणले ना, खोटं का बोलला?
एक गोष्ट समजली मला, माणसानं पैसे आणले तर तो चांगला आणि माणसानं पैसे नाही आणले तर त्याची किंमत काहीच नाही.
आता तुम्ही सांगा, माझं काय चुकलं? संसाराचं रहाटगाडगं चालवायला मी समर्थ नाही का? नक्की कमेंटमध्ये कळवा.